हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सुंदर असा ताटावरचा रुमाल किंवा टेबल मॅट म्हणून याचा वापर तुम्ही करू शकता. इथे मी माझ्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही कोणत्याही रंगाने तयार करू शकता. खूप सोपी आणि खूप सुंदर दिसणारी अशी टेबल मॅट आहे. तुम्ही नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी पांढऱ्या रंगाची लोकर घेणार आहे आणि दहा नंबरची सुई आहे. सुरुवातीला इथे मॅजिक रिंग किंवा इथे चेन तयार केल्या तरीही चालेल. एक स्लिप not तयार करून घ्यायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच चेन तयार करायच्या आणि पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. स्लिप स्टिच केल्यानंतर इथे तीन चेन तयार करायच्या. एक, दोन, तीन चेन. हा तीन चेनचा आपला एक खांब तयार झाला आणि या सर्कलमध्ये खांब तयार करायचे आहेत. तीन चेनचा एक आणि हा दुसरा खांब. तीन, चार, पाच. इथे एकूण आपल्याला बारा खांब तयार करायचे आहेत. तीन चेनचा आपण एक खांब तयार केला आणि आणखी अकरा खांब मी इथे तयार करून घेतले. एकूण आपले बारा खांब तयार झाले. तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर एक, दोन, दुसऱ्या राऊंडसाठी तीन चेन आणि तिथेच एक खांब तयार करायचा आहे. पहिल्या राऊंडला आपले बारा खांब आहेत. दुसऱ्या राऊंडला इथे आपण प्रत्येक चेनवर किंवा खांबावर दोन दोन खांब तयार करून घेणार आहोत. तर इथे एकूण आपले चोवीस खांब तयार होतील. तर दुसरा राऊंडसुद्धा इथे मी पूर्ण करून घेते. प्रत्येक खांबावर दोन दोन चेन. इथे मी हा दुसरा राऊंडसुद्धा पूर्ण करून घेतला. प्रत्येक खांबावर आपण दोन दोन खांब तयार केलेले आहेत. एकूण इथे आपले चोवीस खांब तयार झालेले आहेत. आणि सुरुवातीला ज्या तीन चेन केल्या होत्या त्या तिसऱ्या चेनवर स्लिप स्टिच करून सोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आणखी एक स्लिप स्टिच करायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर आणखी एक. तर इथे आपल्याला एक, दोन, तीन चेन तयार करायच्या. आपण दोन्ही खांबांच्या मध्ये खांब तयार करून घेणार आहोत.
तीन चेन, एक खांब, आणखी एक खांब, तीन चेनचा हा एक खांब आणि दोन खांब आपण इथे तयार केलेले आहेत. त्यानंतर एक चेन तयार करायची आणि खालच्या बाजूचे एक दोन खांब सोडून दुसऱ्यानंतर जो गॅप आहे दोन दुसऱ्या आणि तिसऱ्या खांबाच्या मध्ये तिथे आपण एक खांब तयार केलेला आहे. एक, दोन, तीन, तीन खांब, एक चेन. त्यानंतर पुन्हा खालचे दोन स्किप करायचे आणि तिसऱ्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या खांबामध्ये दोन्ही गॅपमध्ये एक खांब करून सॉरी तीन खांब करायचे आहेत आपल्याला आणि त्यानंतर एक चेन. तर अशा पद्धतीने हा राऊंड इथे पूर्ण करून घ्यायचा आहे. इथे मी हा तिसरा राऊंड पूर्ण करून घेतला. दोन खांबानंतर आपण तीन तीन खांब एक चेन तयार करून हा राऊंड इथे पूर्ण करून घेतलेला आहे. तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच, त्यानंतर परत स्लिप स्टिच करायचं आहे. आपण गॅपमध्ये खांब करणार आहोत म्हणून इथे स्लिप स्टिच करून गॅपपर्यंत, त्यानंतर एक दोन तीन चेन, एक खांब, हा दुसरा खांब, तीन चार. इथे आपल्याला चौथ्या राऊंडला इथे चार खांब करायचे आहेत. प्रत्येक गॅपमध्ये तीन खांबानंतर जो गॅप आहे तिथे आपण खांब करून घेणार आहोत. चार चार खांब करायचे आहेत, चार खांब, एक चेन, पुन्हा गॅपमध्ये चार खांब, अशा पद्धतीने चौथा राऊंड पूर्ण करून घ्यायचा. इथे मी हा चौथा राऊंडसुद्धा पूर्ण करून घेतला. त्यानंतर एक चेन तयार करून तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या तीन खांबावर प्रत्येक ठिकाणी एक एक स्लिप स्टिच करायचं आहे. गॅपमध्ये सुद्धा एक स्लिप स्टिच, त्यानंतर एक दोन तीन चेन. इथे आपल्याला आता राऊंड थोडा मोठा करायचा आहे पाचव्या राऊंडला. तर इथे आपण दोन खांब करून एक चेन आणि हे जे आपण चार खांब केलेले आहेत तर दोन खांबानंतर जो गॅप आहे तिथे आपण आणखी एक खांब करून घेणार आहोत. म्हणजे दोन खांब इथे तयार करायचे, एक चेन या गॅपमध्ये दोन खांब. प्रत्येक वेळेला आपल्याला इथे दोन खांब एक चेन तयार करायचे आहे या दोन्ही गॅपमध्ये सुद्धा.
एक चेन, दोन खांब, दोन खांब असा हा राऊंड आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे. इथे मी हे पूर्ण वीस राऊंड बनवून घेतलेले आहेत. खूप सोपी पद्धत आहे बनवायची. इथपर्यंत तर मी दाखवलेलं आहे. पहिल्या राऊंडला आपण बारा खांब केलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या राऊंडला प्रत्येक खांबावर एक एक सॉरी दोन दोन खांब तयार केलेले आहेत. त्यानंतर तिसऱ्या राऊंडसाठी दोन मध्ये दोन खांब सोडायचे आणि तिसऱ्या ठिकाणी तीन खांब केलेले आहेत. त्यानंतर पहिला, दुसरा, हा तिसरा राऊंड झाला. चौथ्या राऊंडला इथे चार खांब तयार केले आपण. पाचव्या राऊंडला इथे चार खांबांच्या मध्ये दोन खांब, एक चेन. प्रत्येक वेळेला आपल्याला एक एक चेन तयार करायचीच आहे. तर पाचव्या राऊंडला आपण दोन दोन खांब केले. त्यानंतर सहाव्या राऊंडला इथे तीन तीन खांब प्रत्येक गॅपमध्ये केले. सातव्या राऊंडसाठी इथे चार खांब पुन्हा तयार केले आपण आणि चार खांबानंतर प्रत्येक हा झाला आपला आठवा राऊंड. सुरुवातीला जसा आपण पाचवा राऊंड केला तसाच हा आठवा राऊंड पूर्ण केला. त्यानंतर आणखी एक राऊंड मी नऊ म्हणजे नववा राऊंड दोन खांबांचा केला, प्रत्येक गॅपमध्ये दोन दोन खांब. त्यानंतर तीन खांबांचा इथे सोपा आहे. इथे मी दोन राऊंड दोन खांबांचे केले, प्रत्येक गॅपमध्ये दोन खांब. त्यानंतर पुन्हा दोन खांब, तीन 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 खांबांचे प्रत्येक गॅपमध्ये तीन राऊंड केले, चार खांबांचे चार राऊंड केले. त्यानंतर पाच खांबांचे दोन राऊंड आणि सहा खांबांचे दोन राऊंड असे एकूण मी वीस राऊंड पूर्ण करून घेतलेले आहे. तुम्हाला जर हवं असेल आणखी मोठी करायची असेल तर तुम्ही इथे खांबही वाढवू शकतात किंवा एवढ्या खांबांनी जरी तुम्ही सहा खांब जरी घेतले प्रत्येक गॅपमध्ये, खांबानंतर फक्त एक एक चेन वाढवत आहे, मध्ये गॅपसाठी आपण चेन वाढवणार आहोत. इथे सुद्धा ही आपण जसे दोनचे इथे मी दोन राऊंड केलेले आहेत तर तुम्ही दोनचे तीन करू शकतात. इथे तीन खांबांचे मी तीन तीन राऊंड केलेले आहेत तर तुम्ही चार किंवा पाचही करू शकतात, म्हणजे ही मॅट आपली मोठी होईल. तर अशी सोपी पद्धत आहे बनवायची. यानंतरचा आपण पाहणार आहोत. इथे मी हिरवा रंग वापरणार आहे, त्यासाठी इथे स्लिप not तयार करून घ्यायची आणि कोणत्याही एका गॅपमध्ये जोडून घ्यायचं आहे आपल्याला इथे.
एक चेन तयार करायची आणि तिथेच एक मुका खांब करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात चेन तयार करायच्या आणि पुढच्या या गॅपमध्ये एक चेनच्या गॅपमध्ये एक मुका खांब करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात चेन तयार करायच्या आणि प्रत्येक गॅपमध्ये आपण असे मुके खांब करून असे लूप तयार करून घेणार आहोत. तर मी इथे पूर्ण राऊंड तयार करून घेते. इथे मी हा राऊंड पूर्ण करून घेतला आणि जो आपण पहिला मुका खांब केलेला आहे तिथे स्लिप स्टिचने जोडून घेणार आहोत. प्रत्येक गॅपमध्ये आपण एक एक मुका खांब सात चेन असा हा राऊंड पूर्ण करून घेतलेला आहे. त्यानंतर या पहिल्या गॅपमध्ये आपण इथे एक मुका खांब करून घेणार आहोत. एक, दोन, तीन चेन, एक खांब, एक चेन, एक खांब करायचा आहे आपल्याला इथे, एक चेन, एक खांब, एक चेन, एक, दोन, तीन, आणखी एक खांब करायचा आहे, चार, एक चेन, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, तीन चेन आणि पुन्हा तिथेच एक मुका खांब करायचा आहे. इथे आपल्याला फूल तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे सुरुवातीला एक मुका खांब केला, तीन चेन तयार केल्या आणि एक खांब, त्यानंतर मुका खांब सॉरी चेन, एक खांब, मुका चेन, खांब, चेन, खांब आणि तीन चेन करून एक मुका खांब, म्हणजे आपले इथे एक, दोन, तीन, चार, पाच गॅप तयार होतील. मध्ये आपल्याला दोन्ही बाजूला एक एक मुका खांब आणि तीन चेन घ्यायच्या आहेत आणि मध्ये चार खांब. यानंतर पुढच्या गॅपमध्ये आपण इथे एक मुका खांब करून घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात चेन तयार करायच्या आहेत आणि खालून एक, दोन, तिसऱ्या चेनवर आपण इथे एक मुका खांब करून घेणार आहोत. मुका खांब नाही, सॉरी, स्लिप स्टिच करून घ्यायची आहे. त्यानंतर एक, दोन, तीन, तीन चेन तयार करायच्या आहेत. पुढच्या गॅपमध्ये एक मुका खांब करायचा आहे. अशा पद्धतीने इथे डिझाईन तयार होईल. त्यानंतर पुढच्या गॅपमध्ये एक मुका खांब. इथे आपण एक मुका खांब, तीन चेन, एक खांब, चेन असे हे मध्ये चार खांब तयार करून घेतले. आपल्याला एक, दोन, तीन, चार, पाच गॅप पाहिजे. त्यानंतर एक मुका खांब केला, तिथून सात चेन तयार केल्या. तिसऱ्या खालून तिसऱ्या चेनमध्ये आपण एक स्लिप स्टिच करून घेतलं. त्यानंतर पुन्हा तीन चेन केल्या आणि पुढच्या गॅपमध्ये सात सात चेन ज्या आपण केलेल्या आहेत त्या गॅपमध्ये एक खांब मुका खांब तयार केला. तिथून पुन्हा एक, दोन, तीन चेन तयार करायच्या आणि तिथेच एक खांब, एक चेन, एक खांब, एक चेन. इथे आपल्याला चार खांब करायचे आहेत आणि दोन्ही बाजूला आपण सुरुवातीला या तीन चेन आणि त्यानंतर हे चार खांब करायचे. पुन्हा एक, दोन, तीन चेन आणि तिथेच एक मुका खांब करायचा आहे. मुका खांब केल्यानंतर पुढच्या या सात चेनच्या गॅपमध्ये एक मुका खांब करायचा, सात चेन तयार करायच्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. खालून एक, दोन, तिसरी जी चेन आहे त्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक, दोन, तीन चेन आणि पुढच्या गॅपमध्ये एक मुका खांब करायचा आहे. पुन्हा इथे तीन चेन करायच्या आहेत. खांब, एक चेन, खांब, एक चेन, हे चार खांब. त्यानंतर एक, दोन, तीन चेन आणि तिथेच एक मुका खांब. मुका खांब केल्यानंतर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात चेन आणि खालून तिसऱ्या चेनवर एक स्लिप स्टिच, तीन चेन आणि पुढच्या गॅपमध्ये एक स्लिप स्टिच आणि सुरुवातीला जे आपण स्लिप स्टिच केलेलं आहे तिथे शेवटी स्लिप स्टिच करून ही लोकर कट करून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, बनवताना लक्षात येईल, असं अवघड वाटत असेल तरीही पाहताना. इथे मी आता गुलाबी रंगाची लोकर घेतलेली आहे.
इथे मी गुलाबी रंगाची लोकर घेतलेली आहे. सुरुवातीला आपण इथे स्लिप not तयार करून घेणार आहोत आणि हे जे आपण सुरुवातीला मुका खांब तीन चेन ज्या केलेल्या आहेत त्या एका गॅप पहिल्या गॅपमध्ये ही लोकर जोडून घ्यायची आहे आणि एक चेन तयार करायची. हा लूप असा ओढून घ्यायचा थोडासा. ते एक दोन तीन चार पाच असे पफ स्टिच करायचे आहेत आपल्याला. पॉपकॉर्न स्टिच, पफ स्टिच म्हणू शकतात. त्यानंतर जोडून घ्यायचं, पुढच्या सुईवर वेढा घालून घ्यायचा आणि पुढच्या गॅपमध्ये सुद्धा अशा पद्धतीने एक दोन तीन चार पाच असं जोडून घ्यायचं. हे असं आपण पाच वेळा करणार आहोत. एक दोन तीन चार पाच. पुढच्या गॅपमध्ये एक दोन तीन चार पाच. आणखी एक वेळा एक दोन तीन चार पाच. मी हे जे पाच पाच वेळा लूप घेतलेले आहेत, जर लोकर जाड असेल तर चार वेळा घेतलं तरीही चालेल. त्यानंतर हा लूप असा ओढून घ्यायचा आणि सुरुवातीला जो आपण एक लूप ओढून घेतला होता तिथे ते जोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपले इथे फूल तयार होईल. त्यानंतर पुढचा हा जो गॅप आहे दोन्ही पॉपकॉर्न स्टिचच्या मधला, तिथे एक मुका खांब करून घ्यायचा आहे किंवा स्लिप स्टिच केलं तरीही चालेल. एक दोन तीन चार पाच, पाच चेन तयार करायच्या. तिसऱ्या चेनवर इथे एक स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे. स्लिप स्टिच किंवा मुका खांब केला तरीही चालेल. एक मुका खांब करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच गॅपमध्ये एक खांब तयार करायचा. एक दोन तीन चेन आणि हा जो दोन्ही खांबांच्या मध्ये जो गॅप आहे तिथे मुका खांब करायचा. त्यानंतर हा जो दोन्ही पॉपकॉर्न स्टिचच्या मध्ये जो गॅप आहे तिथे खांब तयार करायचा. खांब करायचा, तीन चेन तयार करायच्या आणि या दोन्ही खांबांच्या मध्ये जो गॅप आहे तिथे मुका खांब करून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा प्रत्येक गॅपमध्ये आपण दोन दोन वेळा खांब करून घेणार आहोत. दोन दोन खांब, तीन चेन आणि गॅपमध्ये एक मुका खांब.
आणखी एक वेळ दाखवते. एक खांब तयार करायचा, तीन चेन तयार करायच्या आणि गॅपमध्ये एक मुका खांब करायचा. इथे दोन वेळा केला पण इथे दोन वेळा, या गॅपमध्ये सुद्धा दोन दोन वेळा मी इथे राऊंड पूर्ण करून घेते. इथे पहा मी प्रत्येक वेळेला दोन दोन खांबामध्ये प्रत्येक गॅपमध्ये दोन दोन खांब केले. शेवटी तयार करून सुरुवातीला ज्या आपण पाच चेन केल्या होत्या त्या तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. एक चेन तयार करून लोकर कट करून घ्यायची. इथे सुंदर असं आपलं हे एक फूल तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने इथे दुसरं फूल मी इथे पिवळ्या रंगाने करणार आहे. तुम्हाला हवा असल्यास एका रंगाने सुद्धा छान दिसेल, दोन कलरमध्ये आणखी छान दिसेल. तुमच्या आवडीनुसार इथे कोणताही रंग वापरू शकता. तर मी इथे गुलाबी आणि एक पिवळ्या रंगाची लोकर घेणार आहे. इथे जे दोन्ही गॅपमध्ये जो खांबांच्यामध्ये जो गॅप आहे तिथे ती लोकर जोडून घ्यायची आहे. एक चेन तयार करायची, हा लूप थोडा ओढून घ्यायचा. एक, दोन, तीन, चार. जर लोकर जाड असेल तर असे चार लूप घेतले तरीही चालेल. पाच, असे पाच पॉपकॉर्न स्टिच तयार करून घ्यायचे. इथे मी एक पिवळ्या रंगाचं सुद्धा बनवून घेतलं, सुंदर दिसत आहे इथे. त्यानंतर गुलाबी, पिवळा, गुलाबी, पिवळा असे मी हा राऊंड इथे पूर्ण करून घेते आणि पूर्ण झाल्यानंतर दाखवते. इथे मी गुलाबी आणि पिवळ्या रंगाचे पूर्ण फूल तयार करून घेतलेले आहे आणि सुंदर अशी आपली ही टेबल मॅट तयार झालेली आहे. यानंतर मी हे थोडंसं असं प्लेन सिंगल रंग घेतला असल्यामुळे थोडंसं प्लेन वाटत होतं, म्हणून मग मी इथे काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला. तर मी इथे असे हे कमळाचं फूल बनवलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास म्हणजे याचा व्हिडिओ जर पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी याचाही व्हिडिओ नक्की अपलोड करेल. हे ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा नाही ठेवलं तरी सुंदर दिसेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.